नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 ऑगस्ट सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणते तालुके आहेत ज्या ठिकाणी आज चांगल्या प्रकारच्या पावसाची शक्यता दिसते. सविस्तर अपडेट पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या अगोदर जर आपण पाहिलं की काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 या दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर पुण्याच्या आसपास मुसळधार पाऊस झाला. सातारा, सोलापूरमध्ये सुद्धा, नगर, नाशिकच्याही काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंद झाल्या, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होता. मराठवाड्यातही दक्षिण भागात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. विदर्भातही आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. कोकणाच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली आपण तर कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी पश्चिम बंगालच्या आसपासच्याच भागांमध्ये आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा त्याचा पश्चिमेकडील टोक हिमालयाच्या पायथ्याशी गेले आणि पूर्वेकडील टोक या कमी दाबा क्षेत्रातून सध्या बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. सोबतच एक चक्राकार वाऱ्याची स्थिती तेलंगणाच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि त्यातूनच कमी दाबाचा पट्टा हा विदर्भ पासून इकडे केरळपर्यंत विस्तारला आहे आणि दुसरा एक कमी दाबाचा पट्टा हा साधारणतः घाटमाथ्याच्या आसपास पाहायला मिळतोय. त्यामुळे आजही राज्यात गडगडाटी पावसाचे ढग विकसित झाले. बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी सकाळपासून झाल्या असतील, तर तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर तो कसा होता आणि कुठे झाला त्याची तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये अपडेट्स द्या. बाकी सध्या जर पाहिलं तर राज्यात बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसतंय. त्यातल्या त्यात पावसाचे ढग सध्या इकडे गडचिरोली, चंद्रपूरचे दक्षिण भाग, यवतमाळचा भाग आहे, वाशिमच्या आसपास ते इकडे बुलढाणा, अकोल्याचे काही भाग, जळगावमध्ये, नाशिकमध्ये, नगर, बीड, धाराशिव, लातूर, त्यानंतर सोलापूरचे पश्चिम भाग, सातारा, पुणेच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि कोकण किनारपट्टीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून ते इकडे ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये सध्या पावसाचे ढग दिसत आहेत. आणि एकूणच राज्यातील जी काही ढगांची वाटचाल आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असली तरी बऱ्यापैकी भागांमध्ये हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकताना सध्या दिसत आहेत, खास करून मध्य महाराष्ट्राच्या आसपासचे ढग. आणि एकूणच जर आपण याचा अंदाज घेतला तर आज रात्री पुरंदर, खंडाळा, बारामती, इंदापूर, माळशिरस, फलटण, माण या तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यताही राहील. त्याचनंतर इकडे पुणे शहराच्या आसपास पावसाचा जोर कायम आहे, हा चालूच राहील पाऊस. मावळ, मुळशी, भोरच्या आसपास हलक्या मध्यम सरी राहतील. वाई, कोरेगावच्याही काही भागांमध्ये जोरदार पावसाचे सरी बरसतील. त्यानंतर कडेगावच्या आसपास पावसाची शक्यता आहे आज रात्रीसाठी. त्यानंतर विटाच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. तसेच सिंधुदुर्गातील बऱ्याच भागांमध्ये गडगडाट आणि काही ठिकाणी हलका पाऊस होईल. रत्नागिरीच्या दक्षिण भागात लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी तसेच चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड या तालुक्यांमध्ये विविध ठिकाणी गडगडाट आणि काहीसा पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते.
त्यानंतर ठाण्याचा भाग पाहिला तर कल्याणपर्यंत पावसाच्या सरी बरसू शकतात, कल्याण ठाणेपर्यंत पाऊस होऊ शकतो. जर वातावरण अजून अनुकूल झालं तर इकडे मुंबईच्या आसपाससुद्धा पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर नगरमध्ये जर पाहिलं तर नगरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ हवामान आज दुपारपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे आणि सध्या राहता, संगमनेर, अकोला या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता दिसते. तसेच राहुरी, पारनेर, नगरच्या आसपास हलक्या पावसारींची शक्यता ही पाहायला मिळते. नाशिकमध्ये पाहिलं तर नाशिकमध्ये सध्या जोरदार ढग आहेत. मालेगाव, देवळा, चांदवडच्या आसपास जोरदार पाऊस येणारे ढग आहेत. नाशिकच्या इतर ठिकाणी सुद्धा हलक्या पाऊस सरी देऊ शकतील अशा प्रकारचे ढग दिसत आहेत. त्यानंतर जळगाव पाहिलं तर चाळीसगाव, भडगावच्या आसपास, पारोळाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. त्यासोबत जळगावच्या अजून जर भाग पाहिलं तर चोपडामध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. यानंतर मुक्ताईनगरच्या आसपास हा जो काही पूर्वेकडील पट्टा या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. एक छोटासा ढग शहादाच्या आसपास तयार झालेला आहे, मोठा पाऊस देणार नाही. धुळे साक्रीच्याही काही भागांमध्ये पावसाची शक्यता, काही गावांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या कल्लड, सिल्लोड च्या आसपास, सोयगावच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पाऊस सरी देणारे ढग सध्या दाटलेले दिसत आहेत. त्यानंतर वाशिमचं जर पाहिलं तर वाशिममधीलही सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. अकोला जर पाहिलं तर अकोल्यामध्ये तेल्हारा, अकोट, पातूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दाटलेत. त्याचबरोबर यवतमाळ जर पाहिलं तर यवतमाळमध्ये बाभुळगाव असेल, नेर असेल, धारवा, त्याचनंतर पांढरकवडा, जरीजामणी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे चंद्रपुरात जर गेलात तर इकडे चंद्रपूरमध्ये पूर्वेकडील जे काही भाग आहेत, गोंडपिंपरीच्या आसपास, पोंभुर्णाच्या आसपास, चामोर्शीच्या आसपास पावसाचे ढग आहेत. एटापल्ली, भामरागड, अहेरीमध्ये रात्री पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये कळंब, धाराशिव जोरदार पावसाची शक्यता आहे. लोहारा, उमरगाच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता दिसते. लातूरमध्येही बऱ्याच ठिकाणी ढगाळ हवामानाचा हलक्या सरी तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरींची शक्यता आहे. बीडमध्ये सुद्धा दक्षिण भागात पाटोदाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत, हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता आहे. सोलापूर पाहिलं तर माळशिरस, पंढरपूर, माढाच्या आसपास जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. करमाळ्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. तसंच रात्री पाऊस होईल. अजून सोलापूरच्या इतर ठिकाणी सुद्धा रात्री पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. सांगलीतही पाऊस राहणार आहे. जे काही मागाशी तालुके सांगितलेले आहेत त्या ठिकाणी विशेष पावसाची शक्यता आहे. जवळपास राज्यात सर्वच ठिकाणी पावसाचे ढग दाटलेत. काही अपवाद वगळता बऱ्याच ठिकाणी आजही पाऊस सक्रिय आहे. आणि जर उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा जवळपास ही स्थिती राहील, तरी विशेष पावसाची शक्यता असणारे जर पाहिले भाग कोल्हापूर घाट 7, त्यानंतर लागून असल्यास सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जे पूर्वेकडील भाग असतील, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, पालघर, ठाण्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही राहील. तसेच राज्यातील इतर ठिकाणी धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, जळगाव या जिल्ह्यांमध्ये विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. तर किनारपट्टीचे जे भाग असेल मुंबई, ठाणे, पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये पूर्वेकडचा एखादा ढग पश्चिमेकडे आला तरच थोड्याफार प्रमाणात पाऊस सरी होतील, नाहीतर किनारपट्टीला खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या जळगाव, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच पावसाचे अजून इशारे पाहिले तर पालघर, ठाणे, रायगडचा भाग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. हा पाऊस हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच हिंगोली, नांदेड, लातूर आणि मुंबई या ठिकाणी हलका पाऊस किंवा मग गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. पण या जिल्ह्यांना तुर्तास कोणताही धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. काय बदल असतील, काय अपडेट्स असतील सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.